देशभरात मंदिरांमध्ये स्वच्छता अभियान राबवण्याचे आवाहन तसेच दसरा दिवाळीप्रमाणे अयोध्या राम जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटनानिमित्ताने उत्सव साजरा करावा असे आवाहन नरेंद्र मोदी यांनी केले. तसेच प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार या आव्हानाला देशभरातून उत्तम प्रतिसाद मिळाला असून भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र यामध्ये मागे असता कामा नये अशा सूचना प्रदेश बैठकीत प्रदेश अध्यक्ष राहुल भैया केंद्रे तसेच भटके विमुक्त आघाडीचे प्रभारी संजय केनेकर यांनी दिल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी विमुक्त भटके आघाडी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवराज पुंडलिक मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम जन्मभूमी अयोध्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने म्हसरूळ परिसरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा अयोध्येत संपन्न झाला. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार नाशिक येथील नागरिकांना होता आले नाही तरी नाशिक येथील दिंडोरी रोड येथील म्हसरूळ परिसरात असलेल्या बेलदारवाडी येथे भारतीय जनता पार्टी विमुक्त भटके आघाडी तसेच बेलदार समाज महाराष्ट्र राज्य यांच्याकडून अयोध्या राम जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने नागरिकांना महाप्रसादाचे वाटप संपन्न झाले. श्रीराम मंदिर तसेच श्रीराम लल्ला प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले. सामूहिक रामरक्षा, सामूहिक आरती असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी भारतीय जनता पार्टी विमुक्त भटके आघाडी सर्व पदाधिकारी तसेच बेलदार समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबद्दल अधिक माहिती युवराज मोहिते यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
जय श्रीराम. आज नाशिकमध्येच नाही, महाराष्ट्रात नाही, तर पूर्ण देशात आज आपल्याला दिवाळी साजरी होताना दिसते. ही दीपावली नक्कीच आपले नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यामुळे आज आपल्याला साजरी करायला मिळते. याचा आम्ही सर्व लोक आम्ही समाजवर सर्व आमचे भटके विमुक्त आघाडी ही उत्साह साजरा करते. या उत्साहाला आमचे बालगोपाल पण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, महिला वर्ग उपस्थित राहिला, तसं आमचे पदाधिकारी, म्हसरूळचे सर्व रामभक्त आणि गावकरी मंडळी उपस्थित राहिली. तर मी सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप सगळ्यांना माहीतच असेल. आज 22 जानेवारी अयोध्येमध्ये रामललाचं जे प्राणप्रतिष्ठा झाली आहे त्याचा आज सुमुहूर्त. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज म्हसरूळ येथे आपले बेलदार समाजाच्या वस्तीतर्फे आज चांगलं नियोजन केलं आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये आमचे युवराजजी मोहिते असतील, राजूजी मोहिते असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, सगळ्यांचे उमेशजी असतील, सगळ्यांचे नाव घेता येणार नाही, माफ करा, सगळ्यांचं सहकार्य लाभलं. पण आज जे स्वरूप बेलदार वस्तीमध्ये जे दिसलं आहे ते अतिशय उत्साहपूर्ण आणि एक राममय वातावरण तयार झालं आहे. मी सगळ्या आपल्या बेलदार समाजांना शुभेच्छा देईल आणि म्हसरूळवासियांना पण त्यांचे आभार मानेल की त्यांनी या कार्यक्रमासाठी चांगली उपस्थिती लावली. या कार्यक्रमासाठी आमचे प्रदेशाचे सरचिटणीस आमचे युवराजजी मोहिते असतील, चिटणीस आमचे राजभाऊ जाधव असतील, त्यानंतर आमचे नाशिक दक्षिणचे अध्यक्ष आमचे अरुणभाऊ पवार असतील आणि राजूजी बेलदार असतील, आपले उमेशजी असतील, हे सगळे जे समाजाचे जे घटक आहेत बेलदार समाजाचे, यांच्या सहकार्यानेच हा आज राममय वातावरण तयार झालं आणि शक्य झालं. आपण बघितलं की अतिशय चांगल्या रीत्याप्रमाणे राम लक्ष्मण जानकीची स्वरूपमध्ये लहान बालकांचं नियोजन केलं होतं आणि या भक्तिमय वातावरणामध्ये महाप्रसादाचं रामप्रसाद म्हणून पण त्यांनी अतिशय चांगला भंडारा नियोजन केलं आहे. या कार्यक्रमाप्रती अनेक इथं बेलदार समाजाचेच नव्हे तर म्हसरूळतील, पंचक्रोशीतील अनेक महानुभाव उपस्थित होते. श्रेष्ठ, ज्येष्ठ आणि युवा आणि बालगोपाल अनेकांनी इथे रामाच्या आरतीसाठी हजेरी लावली. मी सगळ्यांना अतिशय बेलदार समाजातर्फे, आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे आणि आमचे इथे सगळे नियोजन करणारे आमचे राजू मोहिते असतील किंवा मग इतर कार्यकर्ते असतील, यांचे सगळ्यांचे आभार मानतो. त्यांनी या ठिकाणी छोट्याखानी आमचा सत्कारही केला आणि आमचे सन्मानही केला, त्यांचे मी सगळ्यांतर्फे आभार मानतो.
आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि आज या नाशिक पावनभूमीमध्ये बेलदार समाजाच्या वाडी वस्त्यांवरती आज जो राममय वातावरण झालेलं आहे, आज युवराज भाऊ असतील किंवा अशोकजी मोहिते असतील, या दोघंही कॉम्बिनेशननी एवढा भव्य दिव्य एवढा मोठा सोहळा तयार केलेला आहे. आमचे पक्षाचे भटकेमुक्त आघाडी म्हणजे हा बेलदार समाजाचाच भटकेमुक्त आघाडी आहे, हा काही राजकीय दृष्टिकोन नाही. आणि अर्थात म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन आणि आमचे रवींद्र साहेब गोगावले असतील किंवा आमचे जिल्हा अध्यक्ष अरुणजी राठोड असतील, हे सगळेजण आलेले आहेत. बघताय आज एका बेलदार वस्तीमध्ये जर एवढा मोठा वातावरण तयार झालेलं जर असेल तर 100% रामनवमीच्या दिवशी तर याच्याहून धमाका जबरदस्तच असेल, हे तर आम्ही निश्चित सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
युवराज भाऊ मोहितेंनी जो कार्यक्रम इथं बेलदार समाजातर्फे आयोजित केला होता, अतिशय सुंदर कार्यक्रम होता आणि पूर्ण देशात आज दिवाळी साजरी होते. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या या कार्यामुळे पूर्ण देश त्यांचा असं नाव घेऊन वाहवा करतोय की असं कार्य कोणी केलं नाही, ते कार्य माननीय नरेंद्रभाई मोदींनी भारताला हा एक खूप मोठा गिफ्ट दिलेला आहे. त्याच्याबद्दल मी नरेंद्रभाई मोदींचा एक मनापासून आभार मानतो. आणि इथं बेलदार समाजाच्या वतीने म्हसरूळ गावात युवराज भाऊ मोहिते, आमचे आदरणीय राजूभाई जाधव आणि रवींद्र भाऊ गांगुले साहेब यांनी इथं येऊन समाजाला थोडं मार्गदर्शन केलं. त्यांचाही मी खूप आभारी आहे. आणि विशेष म्हणजे बेलदार समाजाचे प्रदेश युवा प्रमुख माननीय युवराज भाई मोहिते यांचा मी मनापासून आभार मानतो. जय श्रीराम.
आज उपस्थित सर्व बेलदार समाज, सन्माननीय युवराजदादा मोहिते, भटके विमुक्त आघाडीचे प्रदेश सरचिटणीस आणि आमचे सर्व सर्व कार्यकर्ते येथे जमलेले आणि आज या ठिकाणी आपण प्रभू श्रीरामांचा एक खूप सुंदर असा कार्यक्रम घेतो आहे. 500 वर्षांनंतरचा निकाल आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पावन स्पर्शाने हा आपल्याला राम मंदिराचा कार्यक्रम घेता आला आणि सर्व देशात एकदम उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. श्री प्रभुरामांचं मंदिराचा आज प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला आणि आपण सर्व बेलदार समाज भारतीय जनता पार्टीतर्फे हा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे आम्ही आयोजन केला. त्याबद्दल सर्वांना राम मंदिराच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या वाडीत आज देखील जे कार्यक्रम आयोजित केला, युवराज भाऊ मोहिते, उमेश मोहिते यांनी जे आयोजन केले ते बेलदारवाडीमध्ये एकदम खूप छान केलं.
यावेळी रवींद्र गांगोले नाईक प्रदेश उपाध्यक्ष, राजू जाधव प्रदेश सचिव, अरुण राठोड जिल्हाध्यक्ष दक्षिण नाशिक, उमेश मोहिते, दीपक मोहिते, प्रेमकुमार चव्हाण, अनिल पवार, संतोष पवार, संजय मोहिते, सुनील मोहिते, गोविंद चव्हाण आणि सर्व बेलदार समाज कार्यकर्ते उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.
प्रथम सीता शोधा हनुमंत गेला, लंका दहनी अखया मारिला, मारिला जंबू माळी भुवनी त्राटिला, आनंदाची गुढी घेऊन आला. जय देव जय.